शेवटी माझ्याकडे वेळ आलीच आणि समारोप माझ्याकडूनच झाला. आ, आजच्या आपल्या पायाभूत शिक्षण दोन हजार चोवीस या प्रशिक्षण स्थळी सगळ्यांचं जे काही ज्ञानाचं ओतप्रोत भांडार वाढलेलं आहे, त्याच्या मागे तर खरं तर आपल्या या आरपी लोकांचं आणि आपल्या वरिष्ठांचं मार्गदर्शन आहे. सर खूप छान बोलले. सरांचे शब्द जशी त्यांची शाळा तसे शब्द सर सरांचे प्रकट झाले. सर, आम्ही झेडपीचे आहोत म्हणून आमचे शब्द तसे आहेत. कवी आनंद यादव म्हणतात बघा, कवी आनंद यादवांचं एक वाक्य आहे, ताकात घुसळावी रवी, ताकात घुसळावी रवी यावं काठावर लोणी, मनी अशी घुसवलो, म्हणजे आम्ही जे चिंतन केलं, जे ज्ञान घेतलं, मनी अशी घुसवलो आली ओठावर गाणी. म्हणजे आमच्या ज्ञानामध्ये जी भर झाली ती आमच्या ओठाद्वारे आम्ही तुमच्यापर्यंत सांगण्यासाठी मी प्रातिनिधिक स्वरूपात तुमच्या समोर आलेलो आहे. खरं तर मी एवढा काही ज्ञानी किंवा पंडित नाहीये, परंतु माझी खूप बोलण्याची इच्छा होती, पण साई सर मला चान्सच देत होते. खरं तर मित्रांनो, या ठिकाणी अतिशय आनंदाची आणि गर्व करण्याची बाब आहे की आपल्या पंचायत समितीला अतिशय, मी त्यांची पहिल्यांदा रिॲक्ट झालो, अतिशय एनर्जेटिक, इंथुझियाझम, गार्डियन आणि बेस्ट फ्रेंड असे शिक्षण विस्तार अधिकारी जे खरोखर गुणवत्तेने या ठिकाणी आलेले आहेत, अशा माणसाची गरज होती. मी आज त्यांच्याशी भेटलो आणि खरोखर मी त्यांचं सगळे आमच्या राहता तालुक्याच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. सर, तुम्ही कधीही आम्हाला सांगा, साहेब कधीही या, आणि अतिशय तुमचे हे प्रेरणादायी विचार आम्हाला खूप आवडले. ज्यावेळेस मी त्यांचं ऐकलं त्याच वेळी रिॲक्ट झालो. मी त्यांना तिथे व्यक्तिशः मी त्यांना सांगितले की सर I like you. असो, काही शब्दात मला जे सांगायचं होतं त्या प्रशिक्षणासंदर्भात, आता सर म्हणत होते की एवढी मोठी पुस्तकं हे वाचणं होतील का, पण याचा एक मी पर्याय शोधलाय. काल मला दुपारी अतिशय घरचं काम होतं, मी सरांना विचारलं आणि घरी गेलो, पण माझं मन सर्व इथेच रमत होतं. मग मी काय केलं माहिती का, मी ज्या कामात होतो, खरं तर माझा कांद्याचा ट्रॅक्टर मार्केटला गेला, सरांना विचारलं, ते पुस्तक माझ्या बरोबर होतं आणि त्याच्यावर ड्रायव्हर असा होता की तो ट्रॅक्टर घेऊन पळून जाईल, पण मी मात्र पुस्तक घेऊन त्याच्याकडे गेलो. लिलाव चालू होता आणि मी काय केलं ते तुम्हाला सांगतो बरं का. सर म्हणतात पुस्तक वाचणं शक्य नाही. सर I promise you, मी शंभर टक्के हे पुस्तक वाचलं नाही, पण याची जी प्रास्ताविक आहे लक्षात घ्या, एकोणावीस पानांचं प्रास्ताविक आहे. जर तुम्ही ते प्रास्ताविक वाचलं तर हंड्रेड पर्सेंट मला काय द्यायचं, कोणापर्यंत कसे आणि कोणत्या पद्धतीने द्यायचे ते शंभर टक्के तुमच्यापर्यंत येईल. ही तासिका मला फक्त दहा मिनिटात द्यायची होती.
आता हे जे मी लिहिलेलं आहे, मांडले तुमच्या समोर, तरी मी तुम्हाला एक मिनिटात सांगू शकतो. एकोणीसशे अडुसष्ट साली डी एस कोठारी पहिले शैक्षणिक धोरण जाहीर केलं. धोरण जाहीर केल्यानंतर त्याच्यावर उहापोह होतात, समिती नेमली जाते, मसुदा नेमला जातो, N C P national curriculum framework केलं जातं, म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ठरतं. त्याच्या थ्रू या S C F state curriculum forum केला जातो. त्याच्यामध्ये बी दोन भाग आहेत. त्या दोन भागापैकी आपण एक भाग बघत होतो, एफ एस फाउंडेशनल स्टेज, हे त्याचाच एक भाग आहे. त्याच्यानंतर एकोणीसशे शहाऐंशीला एकोणीसशे शहाऐंशीला बघा अतिशय उत्कृष्टपणे आपलं शिक्षण क्षेत्रावर काम झालं आहे. एकोणीसशे शहाऐंशीला क्षमताधिष्ठित म्हणजे क्षमतेवर आधारित आणि आशयघन असे काही शब्द आहेत तिथे आपल्याला ऐकताना असं गुळगुळीत वाटतात, पण त्याचा संदर्भ आणि मतितार्थ नाही बरं का, लक्षात घ्या कधी काय घडलं आणि कधी ते झालं. आणखी एक शिक्षण क्षेत्रात अतिशय परिवर्तनकारक असा विचार घडलेला होता दोन हजार साली इयत्ता पहिलीपासून इंग्रजी झालं. आणि ते इंग्रजी बघा म्हणजे आपले शिक्षण जे काही तज्ज्ञ आहेत ते किती दृष्टी आणि किती दृष्टी होती बघा. आज रोजी असं आहे की जागतिक लेवलवर भाषा जी झालेली आहे ती इंग्रजी झालेली आहे. इंग्रजीशिवाय आपल्याला पण पर्याय नाही. आणि ज्यांचं मागच्या वेळेस हे एन ई पी ट्वेंटी ट्वेंटी जर शिक्षण आराखड्याचं ट्रेनिंग झालं असेल तो शंभर टक्के सांगेल की हे ट्रेनिंग हा त्याचाच आत्मा आहे आणि हे त्याचंच अपत्य आहे. शी त्याच्याबद्दल मी मागे पण बोललो, परत आणखी परत तुम्हाला तुमच्यासमोर कथन करतो. सन दोन हजार चौदाला मोदी साहेब केंद्रात आले. तुम्ही ऐकलं असेल, मी मागे पण बोललो होतो. दोन हजार केंद्र मोदी साहेब केंद्रात आले, त्यांनी येता येता पहिल्यांदा सांगितले की मला शिक्षण पद्धती बदलायची आहे. त्यावेळेचं मंत्रालय होतं मनुष्यबळ विकास मंत्रालय, आताचं त्याचं नाव बदललेलं आहे सांगा. त्यावेळेचं त्यांनी नाव बदललेलं आहे. त्यावेळेस त्या मंत्रालयाचे अतिशय फायर ब्रिगेड आपल्या महाराष्ट्रातले मंत्री होते प्रकाश जावडेकर पुण्याचे. त्यांनी तात्काळ तो प्रस्ताव मंजूर केला आणि त्याचं नाव ठेवलं. आजही तेच नाव आहे, लक्षात घ्या. शिक्षक म्हणून आपल्याला ते ज्ञात असावं. शिक्षण शिक्षण विभाग, शिक्षण विभाग ठेवले त्याचं नाव, फक्त एकदम सुटसुटीत. हा, आणि या शिक्षण विभागाचे आपले आता सध्याचे कोण आहेत शिक्षण मंत्री?
धर्मेंद्र प्रधान.
हा, एकदम राईट सर. सरांचा परिचय आहे, सरांची पीएचडी चालू आहे सर, आणि I proud of me, ISRO केंद्रातले आहे. त्याचे मंत्री आहेत धर्मेंद्र प्रधान, लक्षात घ्या. मग दोन हजार चौदाला ज्यावेळेस मसू बदल करायचं ठरवलं, पहिल्यांदा खात्याचं नाव बदललं, शिक्षण खातं केलं. शिक्षण खात्यानंतर मग ते ध्येय धोरण ठरवण्यासाठी मुख्य सचिव म्हणून टी एस आर सुब्रमण्यम होते. टी एस आर सुब्रमण्यमच्या अध्यक्षतेखाली ध्येय धोरण ठरवलं. तदनंतर इस्रोचे माजी अध्यक्ष के कस्तुरी रंगन यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा तयार झाला आणि तो मसुदा एकोणतीस जुलै दोन हजार वीस ला तारीख लक्षात घ्या बरं का, हे खूप महत्वाची. एकोणतीस जुलै दोन हजार वीस ला मोदी सरकारने पारित केला आणि त्या अंतर्गत एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीचे जे काही आपल्याकडून आणि शिक्षण तज्ञाकडून जे काही सूचना आलेल्या होत्या त्या सूचनांचा सगळं एकात्मिक करून आपला एन ई पी फायनल ठरवला गेला. आणि त्या एन ई पीच्या आधारेच आपण ज्यावेळेस सुरुवातीलाच आपण बघितलं की पायाभूत शिक्षणाचा आराखडा, त्याचे जे ध्येय, एम्स, टार्गेट आणि गोल्स जे होते ते बघितलं बघितलं आपल्या लक्षात आलं की हे निपुणचेच आहेत सर, एन ई पीचेच लक्ष आहे. तेव्हा तुम्हाला समजेल की हो हे बरोबर आहे. आणखी या एन ई पी मधूनच लक्षात घ्या, ज्याचं ज्याच्याकडे एन ई पी आहे, तुम्हाला आणखी एक सोपी गोष्ट सांगतो. साडेतीनशे पानांची पी डी एफ भरपूर ग्रुप आहे, तुम्ही कोणाकडूनही घ्या आणि ती प्रिंट काढून आपल्या दप्तरी ठेवा ॲज अ टीचर म्हणून. तुम्हाला काही समस्या असली त्याचं उत्तर त्या ठिकाणीच आहे. आणि या एन ई पीचे जे काही उपक्रम आहेत ते उपक्रम आता कसे आपल्याशी निगडीत आहे बघा. एन ई पीचा पहिला उपक्रम आहे निपुण, National Initiative Understanding Reading with
Literacy and numeracy.
Proficiency with Understanding and Numeracy. निपुण हा लॉंग लॉंग फॉर्म आहे. या निपुण अंतर्गत म्हणजे एन ई पीचे हे उपक्रम आहेत बरं का. निपुण निपुण झाला, निपुण नंतर एफ एल एन झाला, एफ एल नंतर बालवाटिका झाली आणि शेवटचा जो आता आपल्याला रिॲक्ट करायचा आहे आता सध्याच सोळा तारखेला, तो अतिशय महत्वाचा आहे, शाळा पूर्व तयारी मेळावा. शाळा पूर्व तयारी मेळावा दोन, जो जून मध्ये होतो आणि पहिला हा एप्रिल मार्च मध्ये घेतला जायचा. आता हा जो मेळावा आहे हा मेळावा अतिशय आपल्यासाठी महत्वाचा आहे. आता आज आपण ट्रेनिंग घेतलं, सांगा बरं मला एक एकच सांगा की आता पहिलेला विषय कोणते किती आहे ही पुस्तकात. मला पण माहित नव्हतं, बरं पुस्तक वाचलं मला बरोबर कळलं, हा एवढे विषय आहेत, एवढे या विषयात मला मला हा गोल चेस करायचा आहे. प्रथमतः बघा, आपण जे बिलिंग्वल आणि इंटर इंटरॅक्टिव्ह म्हणजे द्विभाषिक पुस्तक आता जे शिकवत होतो ते पुस्तक नाहीये. आता स्पेशल विषयासाठी स्पेशल विषय काय, पहिलीचे बघा पुस्तक बघा, लक्षात घ्या. आणि काही विषय बदलले, त्यांचे नाव पण बदलले, ते नाव लक्षात घ्या. पहिला विषय आहे भाषा, तो आपल्याला कंपल्सरी आहे. दुसरा विषय आहे, तुम्ही सगळे पहिलीचे आहेत म्हणून लक्षात घ्या बरं, भाषा, गणित, इंग्रजी, आणखी ऍड झालाय हिंदी, लक्षात घ्या बरं का, हिंदी ऍड झालाय, स्पेशल पुस्तक आहे. त्याच्यानंतर जे इतर विषय आहेत हिंदी आणि अहो कॅन्सल झालं, हे आपल्या स्तरावर लक्षात घ्या, पण ती आपली राष्ट्रीय भाषा आहे ती येणारच आहे, लक्षात घ्या.
हो सर, कंटेंट मध्ये राहील का हो?
हा
हिंदी कंटेंट मध्ये राहील मराठी माध्यमात. तो विरोध चालू आहे ना अजून ग्रामस्तरावर.
अरे हो, प्रत्येक गोष्टीला हा विरोध होतच असतो, पण हे सरकार असं आहे, लक्षात घ्या, हे सरकार असं आहे, चांगली गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचवत सर, तुम्ही किती काही म्हणा, आणि आपण सकारात्मक घ्यायचं. हो मला घ्यायचंच आहे. आपण जर हिंदी शिकवतो आपल्या मुलांना काय हिंदी शिकवू शकत नाही. मी सकारात्मक घेत असतो सर, मी कधी असं ते करत नाही. माझा मुद्दा काय होता, मी कुठे होतो?
कशी गंभीर बघा. आपण आता नेहमी सांगत आलोय कार्यानुभव. आता बघा कार्यानुभवाचं नाव बदललेलं आहे. ही बरोबर, म्हणजे शंभर टक्के साहेब आम्ही ज्ञान घेतलेलं आहे, आमच्यापर्यंत ते पोहोचलेलं आहे. आणि शारीरिक शिक्षण आणि एक अजून त्याच्यात ऍड झालेला आहे. हा बरोबर, म्हणजे हे विषय आपल्यापर्यंत आहेत हे लक्षात ठेवा. आणि पायाभूत शिक्षण आराखडा दोन हजार चोवीस हे एन ई पीचेच अपत्य आहे. इथपर्यंत मी तुम्हाला घेऊन आलो, माझे विचार ऐकून घेतले. अजून बघा,
ते आरोग्य कोणी म्हणत पुस्तक पाहते
तसं आमच्या ताईने अतिशय छान कृतिशील गीत म्हणून दाखवलं, गणिताचं आनंददायी.
आरोग्य चांगले.
मला असं वाटतं तुम्हाला ऐकायचं नाहीये,
आरोग्य बेस्ट आहे. आरोग्य
हो महाराज, थांबा की जरासं, आता काय अर्धा तास.
ऐकायचं की नाही? बघा, विद्यार्थी हा प्रामुख्याने तीन गोष्टीतून शिकत असतो, निरीक्षण, कृती आणि सहकार्य. ते सहकार्य कुटुंबाचं असू दे, शिक्षकाचा असू दे, स्वाध्यायीचा असू दे, त्यांचा वर्गमित्राचा असू दे, गल्ली मित्राचा असू दे, त्या दृष्टिकोनातून शिकत असतो. आणि ॲज अ शिक्षक म्हणून हा सगळ्यात जवळचा सखा मित्र, आईवडिलांपेक्षाही शिक्षक हा विद्यार्थ्याचा मित्र असतो. एक उदाहरण बघा, ते सगळ्यांनी तुम्ही ऐकलेलं आहे. एका वर्गात शून्य पासून नऊ पर्यंतचे अंक बसलेले होते. नऊ आणि आठ, नऊ आणि वर्गामध्ये गर गोंगाट चालू होता. अचानक नऊ आणि आठाच्या कानशिलात लगावली, आठ रडायला लागला. मग आठाने काय केलं, उठून साताच्या कानशिलात लावली. सात उठला सहाच्या कानशिलात, सात गेला पाचाच्या कानशिलात. आणि मग शेवटी गंमत एकावर आणि शून्यावर आली. शून्य थरकाप करायला लागला आणि कोपऱ्यात जाऊन बसला. एकही घाबरला. शेवटी दोन उठला आणि एकाच्या कानफडीत मारली. एकाने काय केलं, एक मात्र त्या शून्याकडे धावत धावत मारायला गेला नाही. शून्य ज्या कोपऱ्यात बसला होता ना, हा एक जाऊन त्याच्याजवळ बसला. आणि बघा काय गंमत झाली, तो शून्य आणि हा एक, काय झालं, काय झालं? तसं आपली शिक्षकाची ती आहे. आपला मुलगा येणारा हा शून्यच असणार आहे. आपण त्याचा सखा मित्र बनून त्याची व्हॅल्यू, त्याची किंमत वाढवायची. त्याला अध्ययन कृती देऊन, खेळ देऊन, पाठ्यांश देऊन या प्रकारे आपल्याला वाढायचे. एक मला अतिशय छानपैकी गीत आवडलेलं आहे. ते गीत तुम्हाला आवडलं तर तुम्ही म्हणा, नाही म्हणायचं तर शांत बसा. फक्त पहिलं ध्रुवपद म्हणतो बघा, ध्रुवपद बरं का, हे तुम्हाला लगेच क्लिक होईल. कुठलंय? शाळेच्या दारात कोण ग उभी, शाळेच्या दारात कोण ग उभी, शाळेला येते मी गुरुजी. आता मी गुरुजी कोणाला म्हटलंय? ते विद्यार्थ्यांचे बघा. शाळेच्या दारात कोण ग उभी, शाळेला येते मी गुरुजी, गुरुजी छडी नका मारुजी लागते हातावरी, गुरुजी छडी नका मारुजी लागते हातावरी. पुढचं चरण अगदी छान आहे बरं का. पुढचं बघा अजून.
यंदाच गवरी सबाई मी सहाव गाठल ग. सहाच्यात घ्यायचं नाही बरं का आपल्याला, सहा प्लसच घ्यायचं आहे. यंदाच्या गवरी सबाई मी सहाव गाठल ग, शिक्षणासाठी पहिले पाऊल शाळेत टाकल ग. रडू येते मला वरच्यावरी, आईची आठवण हैराण करी, गुरुजी छडी नका मारुजी लागते हातावरी गुरुजी. आखरी चरण. अक्षर लिहिता माझी बोट दुखू लागली ग, अक्षर लिहिता माझी बोट दुखली दुखू लागली ग, शब्द वाचता वाचता माझी मान दुखू लागली ग. पुढचं एक छान आहे बघा. उलटे अक्षर लिहिता तरी, उलटे अक्षर लिहिता तरी आरसा त्याला सरळ करी, गुरुजी छडी नका मारुजी लागते हातावरी गुरुजी. तुम्हाला जर पाहिजे असेल, माझ्याकडे भरपूर स्टॉक आहे, माझं युट्यूब चॅनल आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, भरपूर आहे त्याच्यावर. आणि एन ए पी या संदर्भातच आणि या ताईंनी जे बोलले ना, हे मूल्यांकनाचे रुब्रिक आणि मूल्यांकनाचा हा आराखडा हा मी स्वतः तयार केला आणि मी त्या पहिल्या ट्रेनिंग मध्ये लावून ठेवलेला आहे. एकदम साधा आणि सोपं आहे. त्याच्यामध्ये शब्द इतके सुटसुटीत आणि सरळ वापरले की नाही. काय वापरला? पहिला शब्द आहे झरा, म्हणजे ग्राउंड लेवलला बघा, एकदम सोपं आहे. हा, निर्झर म्हणजे झरा, निर्झर झरा ग्राउंड लेवलला. पुढचं आहे वृक्ष, म्हणजे बघा जमिनी जमीन पण नाही आकाशात नाही, म्हणजे मध्यम. कन्सेप्ट एकदम सोपी होते. आणि आकाश हा, एकदम सोपं आहे ना. असं न्यास पिसा. आणखी सोपं सांगायचे म्हणजे लिहिलंच आहे, प्रारंभिक, प्रवीण, प्रगत. धन्यवाद. परत या सगळ्यांचा आभार, तुमचा देखील आभार. Thank you.
एक प्रारंभिक करून.